shreeswamismarth. उद्या आहे 16 फेब्रुवारी म्हणजेच रथसप्तमी. तर या दिवशी तुम्हाला अशा काही सेवा करायच्या आहे ज्या सेवा केल्यामुळे तुम्हाला चांगले आरोग्य तर लाभेलच, शिवाय नोकरी, बढती आणि इतर तुमचे सर्व कामं मार्गी लागतील. अशा सर्व सेवा तुम्हाला उद्याच करायच्या आहे, कारण हा दिवस निघून गेल्यानंतर हा पूर्ण सेवा तुम्ही पुढच्या रथसप्तमीलाच करू शकाल. चला तर मग त्या सेवा कोणत्या करायच्या हे आपण बघूया. तर उद्या रथसप्तमी असल्यामुळे सूर्यदेवाच्या उपासनेला अत्यंत महत्त्वाचे स्थान या दिवशी देण्यात आले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. तर हे अर्घ्य कसे द्यावे, तर आपल्याला एक लोटा जल घ्यायचे आहे आणि ते पूर्वेकडे उभे राहून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना आपल्याला ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या लोटामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पाणी अर्पण करता करता, हळूहळू अर्पण करता करता तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र काही असा आहे की ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा ते जल अर्पण करताना तुम्हाला जप करायचा आहे. आणि याशिवाय जेव्हा हे सगळं करून होईल, आपण जेव्हा घरात येतो तेव्हा स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून, आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला काही सेवा करायची आहे. त्या सेवा म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, तर एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे, ज्याला सूर्यमंत्रसुद्धा असे म्हणतात. आणि या गोष्टींचे पठण केल्यानंतर तुम्हाला देवासमोर नमस्कार करायचा आहे आणि तुमची जे काही इच्छा आहे ते त्यांना सांगायचे आहे. यामुळे काय होईल, सूर्यदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आता हे जे आदित्य हृदय स्तोत्राचे पठण आहे ते जर का आपण रोज 41 दिवस सलग केले तर आपल्याला नोकरीमध्ये बढती, प्रमोशन या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सहज मिळायला सुरुवात होईल. कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला आडकाठी येणार नाही. त्यामुळे उद्यापासून ही सेवा सुरुवात करायला काहीही हरकत नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.